होत आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, काळा काळं पाणी झालेलं आहे, खूप गाजू राहिले मित्रांनो. पा पाहू शकता तुम्ही, सगळीकडे असं जोरात पाण्याचं जाम झालेलं आहे मित्रांनो. तर आता घरी जात आहे मित्रांनो पळत पळत आपण, कारण की पाणी पाऊस हा लई काळं काळं झालेलं आहे. ते आता बारीक बारीक पाणी सुरू झालेलं आहे मित्रांनो. तर आपण घरी पळत पळत जात आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही ब्लॉकमध्ये चालू आहे पाणी, पाण्याचा आवाज बारीक बारीक येतो राहिला मित्रांनो. आपण पळत पळत येणार आहे. पळा, पळा, पळा. आपण पळत आलो. पाहू शकता मित्रांनो, आणि आपलं गाव आलं आहे. पाहू शकता मित्रांनो, तर आपण आपलं गाव आलं जवळ. तर आपण कांदे झाकण्यासाठी गेलो होतो शेतामध्ये. हो काय पळत पळत आलो मित्रांनो, आलं आपलं गाव. तर मित्रांनो, अशा प्रकारे अवकाळी पाऊस येतोय, लई विजा कडकडा कडा करू राहिला. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेतकरी हाल होत आहे, जेव्हा पाणी आलं तेव्हा धावपळ करावं लागते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपण आता आलेलो आहे घरी, गावाजवळ आलो. एका मिनिटात आपण घरी पोचणार आहोत मित्रांनो. पाऊस पाऊस तसं बारीक बारीक चालू आहे पाऊस. तर आला आपण गावात. मॅडम पळू राहिले, पाहू शकता तुम्ही. <laughs> सुशील भाऊ, आपल्या शेळ्या पाहून शकता तुम्ही, बकऱ्या. चले पिल्लू पिल्लू चले. त्यांना जाळीत बांधून ठेवले त्यांना. चले.
पाहू शकता, पाऊस येऊ राहिला बारीक बारीक. आपण घरी पोचलो मित्रांनो. आपल्या घरी किती कोंब कोंबडे जमा झाले वटवट्यावर, पाहू शकता तुम्ही. त्यांना पण लपण्यासाठी जागा नाही मित्रांनो, म्हणून ते इथे आपल्या ओट्यावर बसलेले आहे. हे आपलं घर आहे, पाहू शकता. आम्हाला लय मोठा कोंबडा आहे, पाहू शकता मित्रांनो. तर ठीक आहे भावांनो, टाटा बाय बाय. अवकाळी पाऊस सुरू झाला आहे जोरात. तर कोंबडा आपण काय बघा. हो, चला पिल्लू ये.